राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष Deepak Mankar यांच्या मुलावर गुन्हा दाखल झालेला आहे. पाच कोटीच्या कर्जासाठी वापरला बनावट स्टॅम्प पेपर अशी तक्रार आहे. बलात्काराचा आरोप असणाऱ्या शंतनू कुकडे याच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले. समर्थ पोलीस ठाण्यात या प्रकरणी आता शंतनू कुकडे, करण मानकर यासह एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे. राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष दीपक मानकरांच्या मुलावर गुन्हा दाखल झालेला आहे. बनावट स्टॅम्प प्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष Deepak Mankar यांच्या मुलावर गुन्हा दाखल झालेला आहे. पाच कोटीच्या कर्जासाठी वापरला बनावट स्टॅम्प पेपर अशी तक्रार आहे. बलात्काराचा आरोप असणाऱ्या शंतनू कुकडे याच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले. समर्थ पोलीस ठाण्यात या प्रकरणी आता शंतनू कुकडे, करण मानकर यासह एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे. राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष दीपक मानकरांच्या मुलावर गुन्हा दाखल झालेला आहे. बनावट स्टॅम्प प्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे.